वाळूज येथील भोंडवे पाटील शाळेतील 91वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. तिसऱ्या दिवशी या प्रदर्शनाच्या समारोपप्रसंगी जिल्हा परिषदेचे उपसंचालक अनिल साबळे, शिक्षण अधिकारी मधुकर देशमुख यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण झाले. यात उच्च प्राथमिक गटातून अमृता गणेश आढाव, जिल्हा परिषद शाळा गोळेगाव, आरुष भास्कर कुलकर्णी, आर्य चाणक्य प्रशाला पैठण, मयंक राजेंद्र पाटील, शाळा गोंदेगाव. प्राथमिक व उच्च माध्यमिक गटात भक्ती विनोद थोपटे, शारदा मंदिर कन्या विद्यालय, युवराज गोरख दिवे, प्रशाला तुर्काबाद, प्रथमेश भगीरथ रोडे, प्रशाला छत्रपती संभाजीनगर. दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये गट प्राथमिकमध्ये प्रज्वल ज्ञानेश्वर बुडगे, विद्यालय डोणगाव. प्राथमिक शिक्षक शैक्षणिक साहित्य गट दुरेश अहवार जलील अहमद, शाळा फुलंब्री. माध्यमिक शिक्षक गट Chandrakant Chabuk sir, AIN news, Waluj.